नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. राजगुरुनगर नगरपरिषदेने केलेली करवाढ रद्द करावी यासाठी पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्याने आंदोलनकर्ते ॲडव्होकेट DeepakThigle, SwapnilMate यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच ठेवू असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. दरम्यान नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ, पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी आंदोलनकर्ते थिगळे यांच्याशी चर्चा करून लेखी आश्वासन देण्याचं मान्य केलंय. तरीही DeepakThigle खाली येण्यास तयार नसल्याने पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. अचानक घडलेल्या या घटनेने या परिसरात मोठी गर्दी झाली आहे.
चैतन्य सुरेखा श्रोत्रिय, सामाजिक कार्यकर्ते, चैतन्य संस्था. महत्त्वाचं आहे की DeepakThigle, ॲडव्होकेट DeepakThigle मागेही याला उपोषणाला बसले होते आणि केवळ लोकांच्या हितासाठी, आज लोकांना जो काही कर वाढलेला आहे आणि त्याच्यावर व्याज जे हे केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी याचा पाठपुरावाही केला आधी आणि त्याच्यानंतर ते उपोषणाला बसले. पण त्यांना एकवीस तारखेला काही आश्वासन दिलेलं होतं की लवकरच जी आर येईल. कालपर्यंत वाट पाहिली आणि आता लोकांना व्याज पडणार या याने ते परत आत्ता या टाकीवर येऊन उपोषणाला बसलेले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर हा प्रश्न ठेवून जनता जनतेचा हिताचा प्रश्न आहे तो.
तुम्ही राजगुरुनगर नगर
चालू केली आहे. माझी सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही चाकणला एक नाही, बाकीच्या ठिकाणी एक नाही, मग या राजगुरुनगर शहराला वेगळं नाही का? माझी शासनाला एवढीच विनंती आहे की चाकणमध्ये नागरिक राहतात आणि या राजगुरुनगरमध्ये जनावर राहतात. त्या शासनाला माझा आरोप आहे, त्यांनी त्यांची भूमिका जाहीर करावी. त्याच्यानंतर जो काही निर्णय असेल तो आम्ही घेऊ, परंतु आमची भूमिका एकच आहे, जोपर्यंत आम्हाला करवाढीला स्थगिती मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आम्ही मागे हटणार नाही, कोणत्याही परिस्थितीत तडजोड केली जाणार नाही. शासनाला अठरा दिवस अगोदर जाग येत नसेल तर त्यांचं डोकं ठिकाणावर आणण्याची सुद्धा आमची तयारी या गाववाल्यांची आहे. म्हणून शासनाला
मागील पंधरा दिवसापूर्वी ॲडव्होकेट DeepakThigle, SwapnilMate आणि गावकऱ्यांनी राजगुरुनगर परिषद जी कर आकारणी वाढवलेली आहे त्या संदर्भात आंदोलन केले होते. त्यानंतर लोकप्रतिनिधींनी येऊन की तुम्ही जे आंदोलन केले ते स्थगित करावं, आम्ही पुढील कारवाई करतो किंवा स्थगित.
लोकप्रतिनिधींचे लोकप्रतिनिधी नावं सांगा.
लोकप्रतिनिधी खेड तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे असतील, माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते असतील, शरद बुटे पाटील असतील, अशा प्रकारे सर्वजण येऊन DeepakThigle आणि आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिलं होतं की तुम्ही आंदोलन स्थगित करा, आम्ही काहीतरी प्रक्रिया करून ते स्थगिती आणतो. पण त्यानंतरही अजून पंधरा दिवस लोटल्यानंतरही त्या विषयाला स्थगिती आलेली नाही. त्यामुळे आज आमचे मित्र DeepakThigle आणि SwapnilMate यांनी राजगुरुनगर नगर नगर परिषद हद्दीतील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करण्यात येत आहे त्यांच्यातर्फे.
Sandhya Liveसाठी विशेष प्रतिनिधी नाझीम इनामदार, राजगुरुनगर. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.